हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आजची सुरुवात झालेली आहे आपल्या तुळशीपासून, कारण रोज रोज तेच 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 बघून तुम्हाला पण बोर होत असेल आणि मला पण बोर होते की काहीतरी नवीन घेऊन येऊ तुमच्यासाठी असं मला वाटत असतं, पण काही सुचत नाही आहे की नेमकं काय नवीन घेऊन येऊ. तर म्हणलं की आजची जरा म्हणजे सकाळपासूनची सुरुवात आहे, तर आपल्या तुळशीपासूनच चालू करू. त्यासाठी पहिली सुरुवात मी तुळशीपासूनच सुरुवात केली होती. तर तुमचं पण मन प्रसन्न झालं असेल आणि माझं पण मन प्रसन्न झालं आहे व्हिडिओ बघून. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. तर आज हा व्हिडिओ मंगळवारचा आहे. कालचा व्हिडिओ शूट केला नव्हता मी, त्यासाठी व्हिडिओ एडिट पण करायला मला टाईम भेटला नाही आणि शूट पण नव्हता केला. तर मंगळवारचा व्हिडिओ आहे हा. तर म्हणलं की प्रत्येक वेळेस एकच एकच खाऊन मुलांना पण कंटाळा येतो. समूची सारखंच फरमाईश असते की काहीतरी वेगळं कर, काहीतरी वेगळं कर. मग मला पण सुचत नाही की नेमकं काय करावं काय नाही. मला हे ब्रेडचं खूप दिवसापासून बनवायचं होतं, पण पाहिजे तसे ब्रेड गावात तिथं भेटत नाहीत, त्यासाठी काही बनवलं नव्हतं. आणि एक वस्तू भेटली तर एक नसते, एक भेटली तर एक नसते. खेडेगावात कसं असतं, सगळ्या वस्तू मिळत नाहीत, त्यासाठी मागे पडत होतं. तर आता इथं फायनली आता दारात एक पाववाला येतो आहे, तर त्यांच्यापासून ब्रेडचा पुडा घेतला आणि आज बनवायला चालू आहे. आज सँडविच बनवायला चालू आहे नाश्त्यासाठी. समूची प्रत्येक वेळेस फरमाईश असते की तू नवीन काय करत नाही म्हणून. तर इथं म्हणे बघा समू तोंड धुते, तर कसा तिच्या पाठीवर बसला आहे. तर इथं मी ना चटणी करून घेतली आधी पुदिन्याची आणि नंतर मग पुदिन्याची चटणी करून नंतर एक साईडने लोणी काढलं होतं मी सकाळी, म्हणजे ते व्हिडिओमध्ये घेतलं नाही मी, पण ते लोणी लावलं मी बटरच्या ऐवजी, बटर नव्हतं म्हणून. आणि लोणीच्या वरी एक साईडनं आपले पुदिन्याची हिरवी चटणी आणि एक साईड आपलं टमाटे सॉस लावला आणि मध्ये बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी तर आपण करतो तशीच केली आहे, फक्त मी ह्यात नवीन ॲड केले म्हणजे तर फक्त डाळिंब ॲड केलेलं आहे. तर त्यांना थोडं म्हणजे जरा वेगळी चव येईल त्यासाठी.
कसं असतं, आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना तेव्हा आपल्या हातात असतं की आपल्याला कसं बनवायचं, काय बनवायचं. आपण जेवढ्या वस्तू जास्त ॲड कराल तेवढं आपल्याला काही पण चांगलंच लागत असतं. पण ते पण महत्त्वाच्या नाही तर काही पण म्हणलं तर काही पण तुम्ही ॲड करचाल तसं नाही. जे आपल्याला म्हणजे ज्या पदार्थामध्ये जी वस्तू सूट होते तेच टाकावं लागतं. तर असो आता इथं समूला तर आवडलेला आहे. समू म्हणली की डब्याला नाही नेत, घरीच खाऊन जाते. तर तिचं खायला चालू आहे. आणि अण्णाला पण चहा आणि नाश्त्याला दिलं होतं सॅन्डविच अण्णाला पण, तर अण्णा पण खाऊन गेले. आणि काकूचं पण चालू आहे इथं नाश्ता चहा आणि चपातीचा, कारण काकूंना अंग दुखतं त्यासाठी बटाट्याचे काय पदार्थ खात नाहीत. तर त्यांनी चहा आणि चपातीचीच फरमाईश केली होती, तर त्यांना चहा चपाती. तर आता शिवानी उठले. शिवानीला पण आजचा नाश्ता खूप आवडला होता. तिला वाटलं की आज कसं काय कोणीकडे दिवस निघाला, मम्मीने आज नवीन नाश्ता केला आहे त्यासाठी. तर तिनं पण आता उठली होती. तर तिचाच कप आहे तो. तर बघा तिचा फोटो आहे त्या कपावर. तर इतक्या दिवस घरात होता, आता तिनं वापरायला काढलं आहे. म्हणते ठेवून तरी काय करायचं म्हणून आता वापरायला काढलं आहे. पण बघू आता किती दिवस राहतोय काय राहतोय कप. तर आता इथं तिला चालू आहे द्यायला आणि माझ्या चालू आहेत चपात्या, कारण समूला पण डब्याला चपाती द्यायची होती, चपाती भाजी. हीच बटाट्याची भाजी शिल्लक उरली होती, ती तिनं बटाट्याची भाजी आणि चपाती डब्याला नेली. आणि काकूनं तर काही चहा चपातीच खाल्ली होती, कारण काकूला चहा चपाती आवडते. तर हे बघा इथं शिवानीची चालू आहे आता द्यायला. इथे आता समोसा शिवानीचा नाश्ता चालू आहे आणि काकूला इथं चपाती पहिल्यांदा दिली होती, तर त्यांना अजून पाहिजे होती, त्यासाठी त्यांना द्यायला चालू आहे. आणि इथं माझ्या चपात्या वगैरे चालू आहेत. आणि म्हणलं की ब्रेडचं थोडंसं स्वीट करू काहीतरी. तर इथं मी पहिल्यांदा तूप टाकले आणि त्यात एक दोन ब्रेड मला भाजून घ्यायचे होते इकडे इकडं, पण ते कढई छोटी असल्यामुळे त्यात एकच ब्रेड भाजला. तर ते बाजूला काढला आणि त्यात दूध ओतल्यामुळे ते ना थोडासा मऊ झाला, मला म्हणजे व्यवस्थित काढता नाही आलं, थोडासा वाकडा झाला आहे. तर म्हणलं की असो. तर ह्यावर आता साखर टाकलेली आहे. हा पण व्हिडिओ तिने पूर्ण केलेला नाही आहे, थोडासाच व्हिडिओ केला आहे, कारण लाईट गेली होती त्यासाठी पुढचा व्हिडिओ नाही केला. तर हे बघा एक भाजून आधी खाली घेतलं होतं मी आणि कढईचं कसे नॉनस्टॉकची कढई पाहिजे होती, पण ती कढई नसल्यामुळे ह्याला कसं खाली चिटकत होतं, किती तुपाचा वापर जास्त केला तरी. तर अमूल बटर पाहिजे होता ह्याला खालून टाकायला, पण ते माझ्याकडे नव्हतं, तर मी तुपाचा वापर केला होता. म्हणलं की 4 लेअर घेऊ, एकावर एक एकावर एक असे, तर 2 लेअर ठेवलेत. साखर तूप टाकून, साखर तूप पण थोडं दूध टाकायचं आणि त्यावर एक ठेवलं दुसरं. तर ह्याच्यावर पण साखर तूप ठेवायला चालू आहे, दुधाचा वापर करायचा. आणि कडेने अजून थोडंसं दूध वतायचं, थोडी साखर टाकायची, मध असेल तर मध टाकायचा, साखर जर नसली मध टाकायचा. मध जर नसला तर साखर टाकायची. आणि मला पहिलंच स्वीटची आवड आहे, म्हणजे गोड खायची आवड आहे. तर तो संपला व्हिडिओ, कारण लाईट गेली त्यासाठी तुम्ही तेवढा शूट केला, पुढचं नाही शूट केलं. तर आता इथं माझं ब्लाऊज कट करायला चालू आहे. माझं काम वगैरे झालं सगळं. 10:30 वाजले असतील. काम सगळं झालं होतं की म्हणलं चला आज डिझाईनचं ब्लाऊज आहे तर दाखवू तुम्हाला पण कसं कट करायचं, काय करायचं, कपडा कमी पडला तर कुठं ॲडजस्ट करायचे, कसं करायचे. तर इथं पहिल्यांदा ना मी अस्तर कट करून घेते. इथं मी बोलले होते पण आवाज एवढा व्यवस्थित येत नव्हता, त्यासाठी मी आवाज कट कट केला इथला. आणि मग म्हणलं की असंच बोलू आता, कारण आमच्या घरात म्हणजे खूप कालवा असतो. व्हिडिओमध्ये व्यवस्थित शांत वातावरण पाहिजे, बोलता येत नाही त्यासाठी. तर इथं मी बघा पाठीचा भाग, आपल्या कटोरीच्या साईडचा भाग आणि कटोरी तिन्ही पण आखून घेतले मी. ते बघा पेपर मी असे कट करून ठेवत असते मी. हे खूप दिवसाचे पेपर आहेत, आता फाटत गेलेत सगळे. तर तुम्हाला एक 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 जसे जसे मी माप दाखवत जाईल तसे तसे माझे पेपर वगैरे नवीन निघणारच आहेत. त्यासाठी मी आता हे पेपर टाकून देणार आहे आणि न्यू पेपर काढणार आहे. तर इथं बघा मी अस्तर वगैरे कट करून घेतला आणि इथं जो साडीचा पीस आहे, डिझाईनचा पाठीचा भाग, मधला भाग कसा काढायचा, काय काढायचा म्हणलं तुम्हाला पण दाखवू, म्हणजे तुम्हाला पण तुमच्या जर साडीवर असं ब्लाऊज आलं तर तुम्हाला थोडाफार म्हणजे समजेल की कसं कट करायला पाहिजे, काय पाहिजे त्यासाठी. तर पाठीचा भाग जिकडून होता तिकडून थोडंसं कमी जास्त इकडे तिकडं होतं, एवढं पण परफेक्ट नाही जमत, पण जेवढं होईल तेवढं आपल्या हातात असतं कसं अस्तर टाकायचं, काय टाकायचं. तर ही बघा इकडून इकडून हिरवा कपडा थोडासा निघाला आहे, पण शिवण्यामध्ये जातो, काहीच राहत नाही. आणि शिवताना अस्तरचा जे कपडा आहे तो परफेक्ट कट करून घ्यायचा बरोबर, आणि जो साडीचा कपडा आहे तो थोडासा जास्त जास्त कपडा घ्यायचा, म्हणजेच एक अर्धा इंचानं, म्हणजे शिवताना थोडं कमी जास्त जरी झालं तर आपल्याला ॲडजस्ट करता यावं अशा हिशोबानं. तर हा कटोरीचा साईडचा जो भाग आहे तर तो मी इथं टाकला आहे आणि जो मधला भाग आहे तिथं कटोरी. तर आपलं मागचा आणि पुढचा भाग पूर्ण डिझाईनमध्येच निघून गेला आहे. जो साडीचा डिझाईन आलेली आहे त्यामध्ये पूर्ण निघाले. आणि बाह्या वगैरे पण मी काढून घेतल्या, पण मी तुम्हाला दाखवले नाही का तर काय प्रॉब्लेम झाला होता काय माहिती. मी पुढे व्हिडिओ, हां राईट राईट, मला ना फोन आला होता, तर मी फोनवर बोलत बोलत बाह्या वगैरे सगळे कट करून घेतलं. फोनवर बोलत बोलत तर मी कट करून घेतला होता, पण म्हणलं की शिवताना दाखवू तुम्हाला त्यासाठी. तर हे बघा पहिल्यांदा पाठीचा भाग घेतला आहे मी आणि पाठीचा भाग कसा जोडायचा, काय जोडायचा हे तर तुम्हाला पहिल्यांदा दाखवलं. पहिल्यांदा आपण पूर्ण अस्तर टाकून बघायचं की इकडे इकडे किती कपडा सोडायला पाहिजे, काय सोडायला पाहिजे. तर इकडे इकडे मी ना अर्धा अर्धा इंचाचा कपडा सोडला आहे आणि मध्यभागात आपला अस्तरचा कपडा जॉईंट करून घेतला आहे. पहिल्यांदा मधून टिप मारायची आणि नंतर डाब टिप मारायची आणि नंतर भरून मारायचे. 3 शिलाई येतात आपल्याला.
बॅक साईडच्या आपल्या कमरेच्या साईडला. तर आता पूर्ण जोडून जॉईंट करून घेतले आणि व्हिडिओ थोडासा पळवला आहे, कारण बराच मोठा झाला असता तरी पण झाला आहे मोठा बराच. कारण टेलरची रुटीन कशी असते, काय असते हे पण मला तुम्हाला दाखवायचं होतं. त्यासाठी मी सकाळचा आपली देवपूजा वगैरे, घरातलं काम, तरी धुणं भांडे जे आहेत ते शिवानीनं केले होते, त्यासाठी ते काम सोपं गेले नाही. तर मला रोजचं मिशनवर बसायला एक 12 एक तरी आरामशीरच वाजते. तर असो आता तर माझा पाठीचा भाग पूर्ण जोडून घेतला आहे आणि तुम्ही ना आपल्या बॅकसाईडचं जे कमरेच्या डाचा असतात तर तो पण बघितला मी कशा मारल्या काय केलं. तर मी बोलते, माझ्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नका, मी कसं शिवते त्याकडे लक्ष द्या, कारण तुमच्यासाठी ते जास्त महत्त्वाचं आहे. कारण कटोरीला बघा तुकडा कमी पडला होता, तर मी तुकडा कसा जोडला आहे, काय जोडला आहे हे तुम्ही बघा. कारण डिझाईनचं जर जेव्हा ब्लाऊज येतं ना तर तेव्हा असे तुकडे थोडे थोडे आपल्याला जोडावे लागतात कुठेतरी. आणि जेव्हा आपल्याकडे कस्टमर येतं ना तेव्हा कस्टमरला अगोदरच सांगायचं की ह्याला तुकडे जोडण्यात येतील कुठंतरी, नाहीतर एक एक कस्टमर ना खूप परेशान करतात. म्हणजे इतकं बोलतात ना, इतकं बोलतात ना, खरंच म्हणजे स्टॉप कुठं व्हावं हे त्यांना कळत नाही. का तर तुम्ही इथंच का जॉईंट लावलं, तिथं का जॉईंट लावलं, असं एखादं कस्टमर समजून घेतं, पण सगळे तसे नसतात. त्यासाठी अगोदरच त्यांना सांगायचं, कारण नवीन जे असतात शिवणारे त्यांना माझ्याकडून पण एखाद्या वेळेस मिस्टेक होते. अजूनसुद्धा एवढ्या दिवस एवढ्या वर्ष झालं मी शिवते तरी. तर असो आता माझी कधीतरी तुम्हाला कर्मकहाणी जे आहे ते सांगेल कधीतरी. आता आपलं शिवायला चालू आहे तर ह्याकडेच लक्ष देऊ आपण. तर इथं आता बघा माझ्या कटोऱ्या पण जॉईंट करून झाल्या आणि हा कटोऱ्याच्या साईडचा भाग आहे तो जॉईंट करायला चालू आहे. आणि प्रत्येक ठिकाणी जी सुई टेकवायची आणि नंतरच मशीन हलवायची, सुई टेकवायची आणि नंतरच मशीन हलवायची. तर मी तुम्हाला समजतं का ते मला सांगा नक्की. तुम्हाला जर नाही समजलं तर मला दुसरा जो व्हिडिओ आहे तो एकदम शांत असं एकदम स्लोमध्ये शिवायला दाखवायला येईल त्यासाठी. तर इथं मी कटोऱ्या जोडून घेते. तर तुम्हाला शिवलेला व्हिडिओ टाकला होता मी या अगोदर पण अस्तरचा व्हिडिओ टाकला नव्हता. आता अस्तरचा व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे काय, असं जेव्हा डिझाईनचं ब्लाऊज येतं ना तेव्हा टाकडे तुकडे कुठं कुठं जॉईंट करावा लागतो, मग ते समजत नाही एखाद्या वेळेस कसं करावं काय करावं, इथं तुकडा कमी पडला आहे कसं जॉईंट करावं, असं माणसाला प्रत्येकाला वाटत असतं जेव्हा नवीन आपण शिकतात तेव्हा. कारण मी जेव्हा नवीन होते तेव्हा मला पण असेच खूप सारे प्रश्न पडत होते. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे माझा जास्त क्लास झाला नाही, थोडासाच क्लास झाला आहे. एक लई झालं महिना, हां एक महिना तरी झाला असेल क्लास. आणि तेव्हा मला काहीच म्हणजे काहीच समजत नव्हतं.
जेव्हा माझा क्लास झाला तेव्हा तरी. आणि तेव्हा मला वाटत पण नव्हतं की आपण शिकायला पाहिजे, कस्टमरचे शिवायला पाहिजे, असं मला काहीच वाटत नव्हतं. मला वाटायचं नको, शिकायलाच नको, कारण मला हे झंझट वाटत होतं खूप. पण आत्ता मला ह्याची किंमत कळते की खरंच आपण आपल्या अंगात कला असलेली किती महत्त्वाची असते. तसंच प्रत्येक गृहिणीच्या अंगात काहीतरी कला असायला पाहिजे असं मला वाटतं, कारण मला तर खूप फायदा झाला, तसंच तुम्हाला पण फायदा होईल. त्यासाठी थोडंफार तरी काहीतरी स्वतःला यायला पाहिजे, नाहीतर नुसतं खायचं आणि बसायचं म्हणलं ना तर आपल्याला लोकांचं बोलणं खाऊन घ्यावं लागतं. लोकांच्या आधी घरच्याचं पण जास्त बोलणं खाऊन घ्यावं लागतं. जेव्हा आपलं नवीन लग्न होतं तेव्हा की तुला काय शिकवलं तुझ्या आईवडिलांनी, हा शब्द फेमस असतो प्रत्येक घरामध्ये. त्यासाठी तर असो, आता जाऊ द्या, एखाद्या वेळेस कधीतरी मी सांगेल माझ्या आयुष्यात काय घडलं, काय नाही, कसं झालं. तर आता आपलं ब्लाऊज चालू आहे शिवायला, पण माझं बोलणं काय संपत नाही. बोलत बोलत ब्लाऊज होत चाललं आहे माझं, त्यासाठी मी पण बोलत चालले तुमच्यासोबत, का तर तुम्हाला पण बोर व्हायला नको आहे. आणि मी पण ब्लाऊजचं बोलून बोलून तुम्हाला किती बोलणार आहे ना. तर क्रॉसपट्ट्या वगैरे शिवल्याला तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते त्यासाठी. तर आता इथं क्रॉसपट्टी जेव्हा आपण वरची जोडल्याच्या नंतर खालची जोडतो ना, तर तेव्हा एकदा आपला जो बॅक साईडचा भाग असतो तर त्या भागाला जोडून बघायचं की बरोबर माझ्या फिटिंगच्या साईडला बरोबर बसतं का. तर बरोबर जर येत असेल तर आहे तसं शिलाई मारून घ्यायचं, आणि जर कमी जास्त जर होत असेल तर क्रॉसपट्टी थोडी थोडी कमी करायची, म्हणजेच खालून कट करायची आणि नंतर शिलाई मारायची. तर इथं बरोबर येत होतं, त्यासाठी मी कट वगैरे काही केलं नाही. फक्त कटोरी थोडी जास्त होत होती त्यासाठी. तर कटोरीलासुद्धा त्या क्रॉसपट्टीलासुद्धा बघा मी किती जॉईंट आलेत. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल जॉईंट केलेलं मी. एका क्रॉसपट्टीला 3 तुकडे जोडलेत मी आणि एका क्रॉसपट्टीला एक तुकडा जोडला आहे आणि तसं ॲडजस्ट केले. तर तुम्ही पण नक्की असंच जॉईंट म्हणजे ॲडजस्ट करत जावा, म्हणजे तुम्हाला पण समजेल की कसं करायला पाहिजे, काय काय पाहिजे. तर इथं आपले काच बटनचे पट्ट्या पण सगळ्या लावून झालेत. तर आता इथं काजे आपल्या ब्लाऊजच्या काज्या हातावर पण करतात, पण सहसा आता हातावर कोणी करत नाही, कारण आता सध्या आपण सगळे बिझी माणसं आहेत, आपल्याला जास्त निवांत भेटत नाही. आणि आपलं जेव्हा हातावर काजी करायची असते ना तेव्हा बराच टाईम जातो त्यामध्ये. आपले काच बटन पण नाही करणं होत लवकर, मग काज्या केव्हा कवा करायच्या हातावर. त्यासाठी मी मशीनवरच काज्या करते. मला मशीनवरच्या काज्या कोणी शिकवल्या नाहीत, मी मनानंच ट्राय केलं होतं की आता मशीनवरच काज्या कशा शिवायच्या, काय शिवायच्या. तर त्यासाठी मी नवीन नवीन असं करायचे, असं गोल भाग करून घ्यायचा आपल्या आपल्या हातानं, आणि मी फक्त असं गोल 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 फक्त शिलाया मारायच्या, 3 3 4 4, आपल्याला जेवढ्या शिलाया मारू वाटेल तेवढ्या, फक्त असं गोल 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 शिलाया मारायच्या आणि मध्यभागातून कट करायचा. झाली बास, आपली काजी झाली. पण आत्ता ना असं थोडंसं तर मागं पुढे मागं पुढे करते, तुम्हाला पुढे दिसेलच कसं करते. कारण हे पहिली जी आहे आपली काजी, तर ते तुम्हाला दाखवण्यासाठी मी केली होती. आता दुसरी काजी दाखवेल की मी कसं मागं पुढे मागं पुढे करते आता. म्हणजे आपल्या पिकोच्या मिशनवर जशा काज्या करतात तशा. तर मी तर आता ह्याला काज्याच म्हणते ब्लाऊजला लावायच्या, पण आता तुम्ही काय म्हणताय तेवढं कमेंटमध्ये सांगा. कारण प्रत्येक गावाची, प्रत्येक सिटीची भाषामध्ये खूप म्हणजे खूप बदल असतो. त्यासाठी कोण काय म्हणतं, कोण काय म्हणतं. सध्या तर आता जास्त करून इंग्लिश भाषेचा वापर होतो, कारण मराठी फक्त चार आणि हिस्साच असतो आणि बाकीचे पूर्ण इंग्लिश शब्द वापरले जातात. त्यासाठी प्रत्येकाची भाषा वेगळी अशी आहे असं वाटतं. तर असो, आता भाषा बोलण्याची पद्धत आपली आपली असते. तर आता मी तर जास्त मराठीचाच वापर करते, मला जेवढं येतं आहे तेवढं तुम्हाला सांगते मी. तर बघा इथं मी काजी कशी कट केली, आता कशी शिवली. तर आता पूर्ण काज्या वगैरे करून घेते, कारण असे छोटे छोटे जे वस्तू, छोटे छोटे मेन पॉईंट आहेत ना, तेच आपल्याला जास्त त्रास देतात ब्लाऊज शिवताना. कारण समजत नाही. मोठं जे काम असतं ते आपण पटवण्या करून जातो, पण छोटं जे काम आहे ना, तर ते काम खूप त्रासदायक असतं. त्यासाठी मी तुम्हाला काज्या दाखवते, कारण काज्या लवकर जमत नाहीत. तर माझ्या काज्या वगैरे सगळ्या झाल्यात आणि आता पायपिंग पण झाली आहे. पायपिंग काही तुम्हाला दाखवली नाही मी केलेली, गेलेल्या ब्लाऊजला दाखवली होती त्यासाठी, कारण व्हिडिओ बराच मोठा झाला आहे अगोदरच आणि पूर्ण जर शिवताना दाखवायचं म्हणलं असतं ना तर अजून बराच मोठा झाला असता. त्यासाठी मी तर आता मेन आले आपल्या भाया, कारण भायाला ना नाही नाही म्हणलं तर 4 तुकडे जोडायचे आहेत, ह्या बाहीला 2 आणि त्या बाहीला 2, कारण ही जी डिझाईन आहे ते मध्यभागात आपल्या बाहीवर यायला पाहिजे त्यासाठी. तर ही जर मध्यभागात जर घेतली ना तर ह्या साईडने 2 इंचाची आणि ह्या साईडने 2 इंचाच्या पट्ट्या जोडायच्या. तर पट्ट्या जोडायलासुद्धा जास्त कपडा नव्हता, थोडासाच कपडा होता, तर तेवढ्यातच मी ॲडजस्ट केले. तरी पण आपलं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसले, कमी जास्त. तर आमचे ना रोज किचनला कुलूप लावलेलं असतं, तर कुलूप लावून चावी मशीनला अडकवलेली असते. तर आता समोर चावी आणून दिली. तुम्हाला दिसत असेल की तुम्हाला वाटेल की चावी कशाची आणून दिली म्हणून, तर असो आता. तर इथं बघा, इकडं दोन इंचाचा आणि इकडं 2 इंचाचा मी तुकडे जोडून घेतलेत. आणि आपल्या अस्तरलासुद्धा, कारण रुंदी जेव्हा आपली 10ची 10.5ची असते ना तेव्हा थोडा तरी तुकडा जोडावा लागतो, नाहीतर काय होतं एखाद्या जर कस्टमरला ना आपल्या काखेमध्ये ना ब्लाऊज थोडंसं मोठं लागतं, म्हणजे ढिल्लं लागतं. आपण जर असं तुकडे नाही जोडले मोठ्या ब्लाऊजला, म्हणजे 40चा समजा ब्लाऊज, 40चं जर ब्लाऊज असलं तर त्याला ना थोडा तरी तुकडा जोडावा लागतो, तर आपलं ब्लाऊज आपल्या काखेत बरोबर बसतं, नाहीतर काखेत मग असं एकदम फिट्ट होतं, पुन्हा काहीच करता येत नाही. त्यासाठी पहिल्यांदाच तुकडा जोडून घ्यायचा, म्हणजे आपल्या ब्लाऊजला कुठंच कमी जास्त होत नाही, बरोबर येतं. त्यासाठी मी अस्तरला पण तुकडा जोडून घेतला आहे आणि आपल्या बाहीला पण. पण बाहीला जे आहे ना, इकडून इकडून जे मी तुकडे जोडले 2-2 इंचाचे, तर ते तुकडे काय आपले वरी दिसत नाहीत. पूर्ण आपल्या खाली बाहीला जे असतात ना ते काखेच्या साईडनं खालच्या साईडनं जातात फिटिंगमध्ये, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. पण तुम्हाला वाटेल की बाबा ही डिझाईन तर आता मध्यभागात आणायची आहे आणि आपला कपडा तर छोटा आहे, मग ॲडजस्ट कशी करायची, काय करायची हे लवकर समजत नाही. त्यासाठी तुम्हाला दाखवलं मी कशी ॲडजस्ट करायची. तर हे बघा, इथं आता जो आपला खोल आकाराचा जो भाग असतो बाहीचा, तर तो मी पहिल्यांदा कधीच कट करत नाही. जेव्हा पूर्ण बाही आपली शिवली जाते मशीनवर तेव्हा मी तो भाग कट करून घेते, कारण तुकडे वगैरे जोडायचं म्हणलं ना आणि आधी जर कट केलं ना तर पुन्हा खूप प्रॉब्लेम येतो. त्यासाठी मी पूर्ण जोडाजोडी झाल्याच्या नंतरच पुन्हा कट करत असते. तसं तर मला आता सवय झाली, त्यासाठी मी डायरेक्ट मिशनवर आपल्या शिलाईनं घ्यायचं. तर हे बघा मी कसं मार्किंग करून घेते शिलाईनं आणि नंतर मग आपलं कटिंग करून टाकून कटिंग करायची, म्हणजे तो भाग कट करून टाकायचा, म्हणजे आपली बाही व्यवस्थित येते. तर बघू शकता मी कसं कट करते. माझ्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, तुम्ही फक्त माझा हात चालते ना त्याकडे लक्ष द्या, म्हणजे तुमचा फायदा होईल. कारण माझं बोलणं तर काही चलतच राहणार आहे, पण तुमचं महत्त्वाचं जे आहे ते आपलं ब्लाऊज आहे. तर इकडं जी जास्तीचा भाग झाला होता आपल्या अस्तरचा तो मी कट करून टाकला आहे, कारण एवढी बाही आपल्याला बस होते. आपलं 40चं ब्लाऊज आहे, म्हणजे रुंदी 40. आता फायनली बाह्या आपल्या जोडून घ्यायच्या. आता पूर्ण बाह्याच्या जे आपलं जे होतं ते पूर्ण शिवून झालेलं आहे. आणि आता इथं जेव्हा आपण बाह्या जोडतो ना तेव्हा आपलं जे जुनं ब्लाऊज असतं मापाला आलेलं, तर त्या ब्लाऊजच्या बरोबरीने ती बाही ठेवून घ्यायची आणि जे शिलाई मार्क असतो तो शिलाई मार्क आपल्या बाहीवर पेनने खून करून घ्यायची, म्हणजे आपली बाही कमी जास्त होणार नाही. नाहीतर शिवताना काय होतं, थोडंसं म्हणजे थोडं खालीवरी होण्याची शक्यता असते. त्यासाठी असे जर तुम्ही खून करून घेतली ना तर तुम्हाला एकदम सोपं जातं. एकदम म्हणजे असं ज्यांना जास्त शिवता येत नाही त्यांनासुद्धा हे ट्रिक जे आहे ते खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण त्यांना खूप सोपं जातं एवढ्या छोट्या छोट्या जर गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं तर. तर हे बघा, मी शिलाई मार्किंग जेवढी आपल्याला लागते तेवढीच ठेवून घेतली आणि बाकीची जी बाही आहे ती पूर्ण कट करून ठेवली. आणि जी बाही मी आपल्या जुन्या ब्लाऊजला जोडून बरोबर करून घेतली होती तर तीच बाही दुसऱ्या बाहीवर ठेवली आणि तो पण बरोबर बाही मी कट करून घेते आणि दोन्ही बाह्या आपल्या बरोबर आल्यात. तर हे बघा, तर मध्यभागात थोडीशी कातर मारून घ्यायची, म्हणजे हा भाग बरोबर आपल्या मोंड्यावर येतो, शोल्डरवर बसतो एकदम बरोबर. इथं शोल्डरवर बसायला पाहिजे. आणि शोल्डर लावताना ना थोडासा भाग कमी जास्त होतो, तर हा अशा प्रकारे कट करून टाकायचा आणि नंतर आधी बाही बसवायची, म्हणजे व्यवस्थित बसते, गुड्या वगैरे काही पडत नाहीत त्यासाठी. आणि बाही लावताना ना बाही वडायची नाही, म्हणजे जशी आहे तशीच लावायची. एकदम आदर आदर कपडा धरायचा हातामध्ये, कारण असं जेव्हा तुम्ही बघताय ना तेव्हा वाटतं की ह्या कपडा वडत असतील म्हणून, पण कपडा नाही वडला जातो. थोडं थोडं धरावं लागतं हातामध्ये व्यवस्थित, म्हणजे गुड्या वगैरे पडू नये त्यासाठी. कारण शिलाई काम म्हणजे काही एवढं एवढं काय अवघड नाही आहे शिलाई काम करणं. म्हणजे जेव्हा आपण नवीन असतो ना तेव्हा आपल्याला बघितल्यावर वाटतं की बाबा हे कसे शिवत असतील, काय शिवत असतील, मला येईल का नाही, मला जमेल का नाही, असे बरेच प्रश्न आपल्या मनात होतात. जेव्हा आपल्यासमोर कोणी ब्लाऊज कट करत असेल, अगर शिवत असेल, तर तेव्हा आपण फक्त बघतच राहतो त्याच्याकडं, कारण किती डोकंदुखी काम आहे, हे कसं करत असेल, मला जमेल का, मला येईल का, असं वाटतं. पण सगळं येत असतं, जेव्हा आपण ठरवतो ना तेव्हा आपल्याला सगळं येत असतं, कारण कोणीतरी काही पहिलंच शिकलेलं नसतं. क्लास वगैरे लावून समजा असं बघून वगैरे शिकत असतं प्रत्येकजण. तर असो आता इथं माझी फिटिंग चालू आहे. बाही तर तुम्ही पाहिली मी कशी लावली, काय लावली. तर माझी आता फिटिंग चालू आहे. आणि जेव्हा आपण फिटिंग करतो ना तर फिटिंग जास्त महत्त्वाची असते, कारण काखेत ना ब्लाऊज वडायचं खूप म्हणजे वडायचे जास्त चान्सेस असतात त्यासाठी. तर वरून असा अंदाजपणे पहिल्यांदा शिलाई मारून घ्यायची, अंदाजपणे म्हणते म्हणजे 1 इंच सोडायचं आणि तिथून एक शिलाई मारायची आणि काखेत येऊन टेकायचं, सुई टेकवायची आपली काखेत आल्याच्या नंतर, कारण काखेतला भाग खालीवरी व्हायला नको आहे, बरोबर यायला पाहिजे काखेतला भाग. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवलं होतं काखेतला भाग कसा बरोबर यायला पाहिजे. आणि शिलाई मारताना असं पहिल्यांदा बघून घ्यायचं की आपलं काखेत बरोबर बसतं का ब्लाऊज. जर बरोबर बसत नसेल तर आपल्याला तुम्हाला दाखवेल कधीतरी मी कमी जास्त झाल्यावर काय करायचं काय नाही. सध्या तरी मी अस्तरचं ब्लाऊज म्हणजे तसं तर सध्या अस्तरचं ब्लाऊज लगेच दाखवणार नव्हते तुम्हाला शिवून, पण हा डिझाईनचा ब्लाऊज होता आणि हा मला उद्याच्याला द्यायचा होता उद्या, त्यासाठी मला हा असा पण शिवायचाच होता. त्यासाठी म्हणलं की चला तुमच्यासोबत शेअर करू, म्हणजे तुम्हाला पण थोडं लक्षात येईल की मी कसं शिवलेत, काय शिवलेत. तसे तर माझी जी शिवायची पद्धत आहे, कट करायची पद्धत आहे, खूप म्हणजे खूप सोपी आहे. पण कसं माणूस म्हणल्यावर एखाद्या वेळेस तर चुका होतातच, माझ्याकडून पण चुका बऱ्याच होतात, होत नाहीत असं नाही. पण मी जास्त क्लास केला नाही मी पण.
पण नंतर नंतर आपण जेव्हा एक गोष्ट कोणती ठरवतो की मला ही करायची आहे, तर एकदा बिघडतं, दोनदा बिघडतं, तीनदा बिघडतं, चौथ्या वेळेस तरी आपलं बरोबर येईल असा विचार काही मी करत जायची आणि शिवत जायची. तर फायनली आत्ता मला ब्लाऊज येत आहेत, तरी बरेच वर्ष झाले, मी पण 10 ते 15 वर्ष झालं असेल मी ब्लाऊज शिवते त्याला. तर माझं ब्लाऊज आता कंप्लीट झालं आहे बोलत बोलत. श्री स्वामी समर्थ.